हे बघा, खूप खूप मस्त बालुशाही आहे आणि खूप छान झालेली आहे. नक्की ट्राय करा, खूप छान आहे आणि झटपट होते, पटकन होते. लगेच ट्राय करून बघा तुम्ही, पाच मिनिटांनी परफेक्ट मेजरमेंट आहे. Sandhya' s Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बालुशाही दाखवणार आहे कशी बनवायची ते. तर खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान लागते, हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता मी मैदा घेतलेला आहे दोन वाटी, या वाटीनं दोन वाटी घेतलेली आहे, चाळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी तूपसुद्धा घेतलेलं आहे, पण मी तूप तीन चमचे घेतलेले आहे तूप आणि गरम करायला ठेवलेलं आहे तूप. आता त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे. चिमूटभर मी खायचा सोडा टाकलेला आहे याच्यामध्ये. मस्त दही घ्यायची आपल्याला. हे बघा, मस्त दही तीन चमचे मी दही वापरलेली आहे याच्यामध्ये. आणि दहीचं खूप खूप टेस्ट लागते ही द दही घेतल्यानंतर. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता फक्त आपल्याला याच्यामध्ये हे छान मिक्स करायचं अगोदर. हे बघा, या पद्धतीने आपल्याला दही सगळी मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला गरम गरम मस्त तूप मी तीन चमचे मोठ्या चमच्याने टाकलेले आहे. हे बघा, आणि गरम करून घेतलेलं आहे, थंड नाही. हे बघा, आपल्याला हे बघू शकता गरम आहे, गरम टाकायचं याच्यामध्ये आणि छान एकजीव करून घ्यायचं मस्त लगे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आधी गरम असल्याने पटकन हात नाही टाकायचा, अगोदर अगोदर सरळ असं छान करून घ्यायचं आणि नंतर व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता मस्त लगे. आता हे आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. आता जास्त प्रेशर नाही द्यायचं, व्यवस्थित व्यवस्थित एकदम हलक्या हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर.
या पद्धतीनं तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही, थोडंसं. फक्त हलके हलके हातानंच आपल्याला करायचं आहे आणि थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही. आता हे बघू शकता, आता आपल्याला याच्यामध्ये मस्त हाताने असं मिक्स करायचं. याला जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला आणि खूप छान व्यवस्थित हाताने असं व्यवस्थित मळून घ्यायचं. हे बघा, असं हे बघा, कुठंतरी दिसतं का काहीच, बिलकुल आपल्या गाठ्या वगैरे अशा काहीच नाहीत. ते हे बघा, मस्त आपल्याला हलक्या हातानेच मळायचं आहे. आता हे असंच आपल्याला पंधरा वीस मिनटं ठेवायचं आहे, थोडंसं मुरू देण्यासाठी. मस्त मुरतं ते, तर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, थोडं मुरू द्यायचं आपल्याला. हे बघा, थोडंसंच कमी हे वाटी भरायला साखर, तर मी एवढंच घेतलेली आहे साखर. आता थोडंसं आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, आणि मस्त आता आपल्याला पाक करायचा आहे आणि विलायचीसुद्धा याच्यामध्येच मी टाकणार आहे. तर मस्त आपल्याला कमी गॅसवर व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत ठेवायचं आहे. हे बघा, मी वर ठेवलेलं आहे, तर गॅस पेटवलेला आहे, ते बघू शकता आता तुम्ही. मस्त आपल्याला चासणीसारखी करून घ्यायची, तेवढी मीडियम पण नाही, तेवढं हे पण नाही.
हे बघा, आता मस्त आपल्याला मुरू द्यायचं आहे. छान मुरू दिलं तर आपल्याला हे कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. फक्त आपल्याला जास्तच हे नाही करायचं, थोडंसं आपल्याला याच्यामध्ये गोल करून घ्यायचं असं. हे बघा, आणि असंच ठेवायचं आहे याला जास्त एकदम व्यवस्थित होण्यासाठी. हे बघा, तर तुम्हाला छोटे बनवायचे छोटे बनवा, मोठे बनवायचे मोठे बनवा. अशाच प्रकारचे आपल्याला बालुशाही बनवून घ्यायची आहे सगळ्या. आता मी थोडंसं फक्त आपल्याला हे डो असा छान प्रेशर काही नाही द्यायचं, आपल्याला व्यवस्थित मळून नाही घ्यायचं, असंच राहू द्यायचं आणि फक्त आपल्याला छान गोल करून घ्यायचं आहे. हे का या पद्धतीनं. हे हे बघा, मस्त असे छान बनवून घ्यायचे आपल्याला. हे बघा, चाचणी कशी बनवायची व्यवस्थित झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, एक तार मस्त आलेला आहे आपल्याला चाचणीला. अशा बनवायची आहे चाचणी. तर आपल्याला ही थोडीशी थंडी किंचित होण्यासाठी ठेवायची बाजूला. बालुशाही मस्त बनवून घेतलेले आहेत. आता बघू शकता तुम्ही, मस्त मी तेल ठेवलेलं आहे गरम करायला. आता आपल्याला किंचित तेल बिलकुल असं तापलं नाही पाहिजे. आता आपल्याला कमी याच्यावरच आहे आणि हे मस्त आपल्याला कमी याच्यावरच छान लगे मस्त व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता हे तुम्ही बघू शकता, मी कमी गॅसवरच याला छान भा मस्त मध मध्ये जे असतं ना त्या तेपर्यंत मस्त तळून घ्यायचं आपल्याला कमी गॅसवरच. हे बघा, आता मस्त लगे किती छान मी हे बघा कमी गॅसवर मस्त तळलेले आहेत मी आणि व्यवस्थित हे बघू शकता लेयर कशा पडलेल्या आहेत मस्त लगे, बाकी काहीच नाही. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही फक्त कमी गॅसवरच आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित करायचे आहेत. वेळ लागतो पण फक्त कमी गॅस, बाकी फुल गॅस करायचाच नाही. आतून मस्त भाजले जातात ते, त्याच्यामुळे थोडा वेळ तर लागणारच त्याला, पण कमी गॅसवरच.
हे बघा, परफेक्ट बालुशाही आपली तयार आहे. तुम्ही हे बघा नक्की ट्राय करून आणि मस्त मस्त लगे कमी गॅसवर आणि व्यवस्थितसुद्धा मी बघू शकता हे किती किती छान व्यवस्थित तळलेली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला गरम गरम आपल्याला टाकायचे आहे पाकामध्ये. हे बघू शकता तुम्ही, खमंग हा हा खूप छान वास सुटलेला आहे. हे तुम्ही खरंच ना तुम्ही परफेक्ट मेजरमेंट आहे हे बालुशाहीचं, बिलकुल काहीच न करता आणि कमी याच्यावर तुम्ही तळू शकता. फक्त त्याला कमी गॅस लागतं, बाकी काही नाही. आणि मेजरमेंट तुम्ही जर हे पद्धतीनं दही तूप जसं टाकलं तसं टाका, खूप छान होतात. हे नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा किती छान व्यवस्थित झालेले आहेत बालुशाही. तर मस्त आपल्याला याच्यावर पाकामध्ये मुरू द्यायचं आहे मस्त लगे. बिलकुल फक्त कमी गॅसवरच आपल्याला तळायचं आहे याच्यात, बाकी काही नाही. आणि खूप खूप छान होतात हे. आता मस्त पाक मज्जूपर्यंत मस्त लगे, तुम्ही म्हणणार नाही बालुशाही इतकी परफेक्ट होते. जसं आपण जे बाहेरून आणतो ना सेम सेम तशीच. तर हे नक्की ट्राय करा तुम्ही, नक्की ट्राय करा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. हे बघा परफेक्ट बालुशाही झालेली आहे आपली आणि खूप मस्त झालेली आहे. हे बघू शकता लेयर कशा आलेल्या आहेत आपल्या बालुशाहीला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खूप खूप मस्त होते. हे बघा, आहा हा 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 खूप खूप पाक बघू शकता तुम्ही किती छान मुरलेला आहे. त्यासाठी हे नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. ना हे परफेक्ट बालुशाही आहे. हे मेजरमेंटसुद्धा तुम्हाला मी टाकलेलं आहे, व्यवस्थित करा. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर नक्की करा आवडले तर.